लोकसभा निवडणुकीनंतर होणार जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुका, निवडणूक आयोगाची घोषणा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या तारखांच्या घोषणेनंतर निवडणूक आयोगाने सांगितले की लोकसभा निवडणुकीनंतर लगेचच जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुका घेण्याबाबत मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले की सुरक्षेच्या कारणास्तव जम्मू काश्मीरमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेणे शक्य नाही. लोकसभा निवडणुका संपल्यानंतर राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. जम्मू काश्मीरमध्ये सध्या राष्ट्रपती राजवट लागू आहे. सहा वर्षापासून येथे विधानसभेची निवडणूक झालेली नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तीस सप्टेंबरपर्यंत निवडणुका होणार आहेत. निवडणूक आयोगाने शनिवारी लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या. देशभरात लोकसभा निवडणुका सात टप्प्यात होणार आहेत. पहिल्या टप्प्याचे मतदान एकोणीस एप्रिलपासून होणार आहे आणि एक जून रोजी शेवटच्या टप्प्याचे मतदान होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.